नमस्कार, मी साक्षी रावणंग. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकण पदवीधरसाठी डावखरेंचा मार्ग मोकळा, मनसेची माघार. मुंबई पदवीधरसाठी भाजपच्या किरण शेलारांनी अर्ज केला दाखल. कोकण पदवीधरसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटही उत्सुक. ठाण्याचे माजी नगरसेवक अमित सरई यांनी शेवटच्या दिवशी केला अर्ज दाखल. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोकण पदवीधरसाठी मनसेच्या अभिजित पानसेंनी अर्ज मागे घेतला असून भाजपच्या निरंजन डावखरेंचा मार्ग मोकळा झाला आहे. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मनसेने उमेदवार जाहीर केल्याने अनेक चर्चांना उधाण आले होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेऊन हा तिढा सोडवला आहे. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराने आणि पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंचे आभार मानले आहेत. या सर्व प्रकरणावर पूर्वीचे मनसे नेते आणि पुणे लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरेंनी कोकणात जाऊन काही लोक मासे न खाताच मुंबईत परतली असे ट्विट करत मनसेला टोला लगावल्याचे म्हटले जात आहे. तरी राज ठाकरे आणि फडणवीसांमध्ये नक्की काय चर्चा झाली ज्यामुळे निवडणुकीवर ठाम असणाऱ्या ठाकरेंनी एकाएकी माघार घेतली अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कमकुवत पाया आणि सदोष संरचनेमुळे घाटकोपरमधील रमाबाई नगर परिसरातील होर्डिंग पडल्याचा अहवाल व्हीजेटीआय संस्थेच्या दोन तज्ज्ञांनी दिला आहे. मुंबईला वादळी वाऱ्याचा धोका असतो, मात्र वादळी वाऱ्यात टिकेल इतक्या क्षमतेची या जाहिरात फलकाची संरचनात्मक बांधणी नव्हती असा अहवाल पालिका प्रशासनाला दिला आहे. प्रतितास एकोणपन्नास किलोमीटर एवढ्या वाऱ्याचा वेग सहन करेल एवढीच या जाहिरात फलकाची क्षमता होती. मात्र तेरा मे रोजी प्रतितास सत्याऐंशी किलोमीटर एवढा वेगाने वारा वाहत होता. या वाऱ्यामुळे हा फलक उभा राहू शकला नाही असा निष्कर्ष या अहवालात काढण्यात आला आहे. तसेच मुंबई शहर सागरी किनारपट्टीच्या जवळ असल्यामुळे प्रतितास एकशे अठ्ठावन्न किलोमीटर एवढ्या वादळी वाऱ्यात उभे राहू शकेल अशाच पद्धतीच्या फलकांची संरचना असायला हवी असेही या अहवालात म्हटले आहे. दरवर्षी पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणे, पूरपरिस्थिती निर्माण होणे, अतिवृष्टी, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याची संभावना असते. त्यामुळे अशा नैसर्गिक आपत्ती काळात संकटग्रस्तांना तातडीने मदत पोहोचवण्यासाठी आवश्यक अशा साहित्याचे वाटप जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून करण्यात आले, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली आहे. यामध्ये सतराशे पाच फोल्डिंग मल्टीपर्पज स्ट्रेचर, सातशे दहा फ्लोटिंग अँड फोल्डिंग स्ट्रेचर, पाचशे पन्नास आपत्ती व्यवस्थापन किट साहित्य, बाराशे साठ बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि अकराशे नव्वद नाविन्यपूर्ण जीवरक्षक जॅकेट इत्यादी साहित्याचा समावेश आहे. ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर महापालिका आणि भिवंडी, निजामपूर, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर नगर परिषद यांना हे साहित्य विभागून देण्यात आले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एस टी बस आणि कंटेनरचा अपघात झाला असून यात पाच जण जखमी तर दोन जण गंभीर आहेत. पुणे येथून ठाण्याकडे येणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसचा व कंटेनरचा खोपोली हद्दीतील आडोशी उतारावर सहा जून रोजी रात्री दहाच्या सुमारास अपघात झाला. बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसने पुढील कंटेनरला जोरदार धडक दिली. अपघाताची माहिती होताच एक्सप्रेसवेवरील सर्व आपत्कालीन यंत्रणा, वाहतूक पोलीस, खोपोलीतील सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने मदतकार्य करून जखमींना तातडीने एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रत्नागिरी शहरालगत असलेल्या पांढरा समुद्रकिनारी सात जून रोजी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या रत्नागिरीच्या रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी हर्षलता गेडाम या समुद्रकिनाऱ्यावर चित्रीकरण करत असताना दोन वाळू माफियांनी त्यांच्यावर फावड्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या वाळू चोरांना वाटले की त्या वाळू माफियांचे चित्रीकरण करत आहेत, परंतु हर्षलता गेडाम स्वतः कराटेपटू असल्याने त्यांनी हल्लेखोरांना चोप दिला. तसेच त्यांच्या विरोधात रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात कलम तीनशे बावन्न व चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.